दशक बारावा, समास आठवा, काळरूप. श्रीराम. मूळ माया जगदेश्वर, पुढे अष्टधेचा विस्तार, सृष्टिक्रमे आकार आकारला श्रीराम. हे अवघेच नसता निर्मळ, जैसे गगन अंतराळ, निराकारी काळवेळ काहीच नाही श्रीराम. उपाधीचा विस्तार झाला, तेथे काळ दिसोन आला, येरवी पाहता काळाला ठावची नाही श्रीराम. एक चंचळ एक निश्चळ, या वेगळा कोठे काळ, चंचळ आहे तावत काळ, काळ म्हणावे श्रीराम. आकाश म्हणजे अवकाश, अवकाश बोलिले विलंबास, त्या विलंबरूप काळास जाणोनी घ्यावे श्रीराम. सूर्याकरिता विलंब कळे, गणना सकळांची आकळे, पळापासून निवळे युगपर्यंत श्रीराम. पळघटिका प्रहर दिवस, अहोरात्र पक्षमास, षडमासवरी युगास ठाव झाला श्रीराम. त्रेत त्रेत द्वापार कळी, संख्या चालिली भूमंडळी, देवांची आयुष्य आगळी, शास्त्री निरोपिली श्रीराम. ते देवत्रयाची खटपट, सूक्ष्मरूपे विलगट, दंडक सांडिता चटपट, लोकास होते श्रीराम. मिश्रित त्रिगुण निवडेना, तेणे आद्यंत सृष्टीरचना, कोण थोर कोण साना, कैसा म्हणावा श्रीराम. असोही जाणत्याची कामे, नेणता उगाच गुंते भ्रमे, प्रत्यय जाण जाणो वर्मे, ठाई पाडावी श्रीराम. उत्पन्न काळ सृष्टीकाळ, स्थिती काळ संहार काळ, आद्यंत अवघा काळ, विलंबरूपी श्रीराम. जे जे जये प्रसंगी झाले, तेथे काळाचे नाव पडिले, बरे नसेल अनुमानले, तरी पुढे ऐका श्रीराम. प्रजन्य काळ शीतकाळ, उष्णकाळ संतोष काळ, सुख दुःख आनंद काळ, प्रत्यये येतो श्रीराम. प्रातःकाळ माध्यान्ह काळ, सायंकाळ वसंतकाळ, पर्वकाळ कठीण काळ, जाणीजे लोकी श्रीराम. जन्मकाळ बाळत्व काळ, तारुण्यकाळ वृद्धाप्यकाळ, अंतकाळ विषमकाळ, वेळ रूपे श्रीराम. सुकाळ आणि दुष्काळ, प्रदोषकाळ पुण्यकाळ, सकळा वेळा मिळोन काळ, तयास म्हणावे श्रीराम. असते एक वाटते एक, त्याचे नाव हीन विवेक, नाना प्रवृत्तीचे लोक, प्रवृत्ती जाणती श्रीराम. प्रवृत्ती चाले अधोमुखे, निवृत्ती धावे ऊर्ध्वमुखे, ऊर्ध्वमुखे नाना सुखे, विवेकी जाणती श्रीराम. ब्रह्मांडरचना जेथून झाली, तेथे विवेकी दृष्टी घाली, विवरता विवरता लाधली, पूर्वापार स्थिती श्रीराम. प्रपंची असोन परमार्थ पाहे, तोही ये स्थिती ते लाहे, प्रारब्ध योगे करून राहे, लोकांमध्ये श्रीराम. सकळांचे एकची मूळ, एक जाणते एक बाष्कळ, विवेके करून तत्काळ, परलोक साधावा श्रीराम. तरीच जन्माचे सार्थक, भले पाहती उभय लोक, कारण मुळींचा विवेक, पाहिला पाहिजे श्रीराम.
विवेकहीन जे जन ते जाणावे पशु समान, त्यांचे ऐकता भाषण परलोक कैचा श्रीराम. बरे आमचे काये गेले, जे केले ते फळास आले, पेरिले ते उगवले, भोगिती आता श्रीराम. पुढेही करीतो पावे, भक्तियोगे भगवंत फावे, देवभक्त मिळता दुणावे, समाधान श्रीराम. कीर्ती करून काही मेले, ते उगेच आले आणि गेले, शहाणे होऊन भुलले, काये सांगावे श्रीराम. येथील येथे अवघेची राहते, ऐसे प्रत्ययास येते, कोण काये घेऊन जाते, सांगा नाका श्रीराम. पदार्थी असावे उदास, विवेक पहावा सावकास, येणे करिता जगदीश, अलभ्य लाभे श्रीराम. जगदीशा परता लाभ नाही, कार्याकारण सर्व काही, संसार करिता असताही, समाधान श्रीराम. मागा होते जनकादिक, राज्य करिताही अनेक, तैसेच आता पुण्यश्लोक, कित्येक असती श्रीराम. राजा असता मृत्य आला, लक्ष कोटी कबूल झाला, तरी सोडिना तयाला, मृत्य काही श्रीराम. ऐसे हे पराधीन जिणे, यामध्ये दुखणे बहाणे, नाना उद्वेग चिंता करणे, किती म्हणोनी श्रीराम. हाट भरला संसाराचा, नफा पहावा देवाचा, तरीच या कष्टाचा पर्याय होतो श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे काळरूपनाम समास आठवा समाप्त. दशक बारावा समास आठवा काळरूप. श्रीराम. प्रथम मूळ माया म्हणजेच जगदीश्वर होता. त्यापासून अष्टधा प्रकृतीचा विस्तार होऊन यथानुक्रमे सर्व दृश्यसृष्टी स्थूल रूपाने आकारास आली. ज्यावेळी हे काहीच नव्हते तेव्हा निर्मळ गगनासारखे निराकार निश्चल परब्रह्म तेवढे एकले एकच होते. त्या निराकाराच्या ठिकाणी काळ, वेळ इत्यादी काहीच नव्हते. उपाधीचा विस्तार झाला तेव्हा काळ, वेळ वगैरे दिसून येऊ लागले. उपाधी नसताना काळाला काही अस्तित्वच नाही. एक चंचल मूळ माया आणि एक निश्चल परब्रह्म हे दोनच प्रकार आहेत. या वेगळा काळ हा तिसरा प्रकारच नाही. जोपर्यंत चंचल आहे तोपर्यंत चंचळाच्या सापेक्षतेने काळ ही संज्ञा द्यावी लागते. आकाश म्हणजेच अवकाश होय. विलंबालाच अवकाश असे म्हणतात. काळ हा विलंब रूप आहे. त्याचे स्वरूप जाणून घ्यावे. सूर्यामुळे आपल्याला काळ कळतो. आपण काळाची गणना एका पळापासून एका युगापर्यंत करू शकतो. पळ, घटिका, प्रहर, दिवस, अहोरात्र, पक्ष, मास, सहा महिने याप्रमाणे आपण युगापर्यंत कालगणना करू शकतो. त्यानंतर कृत, त्रेता, द्वापर आणि कली अशी चार युगे या भूमंडळावर चालत आली आहेत. याखेरीज देवांचे आयुष्ये वेगवेगळ्या शास्त्रात वर्णिली आहेत. त्या तिन्ही देवांची कार्ये सूक्ष्म रूपाने पण जिव्हाळ्याने चाललेली असतात. लोकांनी नीतिनियम मोडले तर त्यांना पश्चात्तापाची पाळी येते. तिन्ही गुण एकमेकात मिसळलेले आहेत. ते वेगळे करता येत नाहीत. आरंभापासून ते शेवटपर्यंत सर्व सृष्टीची रचना त्यांच्यामुळेच झाली आहे. तेथे कोण लहान आणि कोण थोर हे कसे म्हणावे?
असो, ही शहाण्या माणसाची कामे आहेत. अज्ञानी उगाच भ्रमाने गुंतून पडतो. अनुभवाने यातील रहस्ये जाणून घ्यावीत. काळाला प्रसंगानुसार निरनिराळी नामे प्राप्त होतात. उत्पन्न काळ, सृष्टीकाळ, स्थितिकाळ, संहारकाळ इत्यादी. आरंभापासून शेवटपर्यंत काळ हा विलंब रूपच असतो. ज्या ज्या प्रसंगी जे जे घडते त्या त्यानुसार काळाला नाव पडते. तर्काने जाणता येत नसेल तर पुढे सांगतो ते ऐका. पर्जन्यकाळ, शीतकाळ, उष्णकाळ, संतोषकाळ, सुखदुःख आनंदकाळ यांचा प्रत्यय आपल्याला येतो. प्रातःकाळ, माध्यान्हकाळ, सायंकाळ, वसंतकाळ, पर्वकाळ, कठीण काळ इत्यादी लोक जाणतातच. जन्मकाळ, बाल्यकाळ, तारुण्यकाळ, वृद्धापकाळ, अंतकाळ, विषमकाळ हे वेळेनुसार प्राप्त होतात. सुकाळ, दुष्काळ, प्रदोषकाळ, पुण्यकाळ या सर्व वेळांना मिळून काळ म्हणावे. एक असताना दुसरेच काही वाटते यास हीन विवेक म्हणतात. नाना प्रवृत्तीचे लोक प्रवृत्तीत जाणतात. प्रवृत्ती अधोमुखाकडे म्हणजेच अनेकत्वाकडे जाते, तर निवृत्ती ऊर्ध्वमुखाकडे म्हणजे एकत्वाकडे जाते. एकत्वामुळेच नाना सुखे प्राप्त होतात हे विवेकी लोक जाणतात. ज्या निश्चळ परब्रह्मापासून ब्रह्मांड रचना झाली तेथे विवेकी लोक आपले लक्ष केंद्रित करतात आणि त्याचे अनुसंधान करता करता त्यांना पूर्वापार स्थिती म्हणजे परब्रह्माशी तादात्म्य प्राप्त होते. जो कोणी प्रपंचात असून याप्रमाणे परब्रह्माचे निरंतर अनुसंधान करतो त्यालाही परमार्थाची प्राप्ती तो प्रारब्धाच्या योगाने लोकात राहत असला तरीही होते. निर्गुण निराकार परब्रह्म हे सर्वांचे मिळून एकच मूळ आहे. काही लोक शहाणे असतात, काही मूर्ख असतात. शहाण्या लोकांनी विवेक करून तत्काळ परलोक साधावा. असे केले तरच मनुष्य जन्माचे सार्थक होते. भले लोक असतात तेच इहलोक आणि परलोक दोन्हींचा विचार करतात. म्हणून विवेकाने मूळ परब्रह्मापर्यंत पोहोचले पाहिजे. जे लोक विवेकहीन असतात ते पशु समान जाणावेत. त्यांचे भाषण ऐकून त्याप्रमाणे आचरण केल्यास परलोक कुठला? माणूस अविवेकीपणे वागला तर आमचे काय नुकसान होणार आहे? त्याने जे केले असेल त्याचे त्याप्रमाणे फळ त्याला प्राप्त झालेले आहे. जे पेरले असेल तेच आता उगवले आहे आणि तेच आता त्यांना भोगावे लागत आहे. पुढेही जो जसे करतो त्यास तसे फळ मिळते. म्हणून भक्तियोगाने भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. देवभक्ताचे मिलन झाले की समाधान दुपटीने वाढते. जे मरणापूर्वी कीर्ती संपादन करत नाहीत ते जगात उगाचच येतात आणि जातात. शहाणे असूनही भुलतात, ह्याला काय म्हणावे? येथील सर्व वस्तू, व्यक्ती येथेच राहतात. ही गोष्ट तर नेहमी अनुभवास येते. मरताना कोण काय घेऊन जाते जरा सांगा तर खरे. म्हणून दृश्य पदार्थाविषयी अनासक्त राहून सावकाश सारासार विवेक करीत असावे. म्हणजे विवेकाच्या योगे जगदीशाचा अलभ्य लाभ होतो.
जगदीशाहून श्रेष्ठ दुसरा लाभ नाही. योगायोगाने सर्व काही होते या भावनेमुळे संसारही समाधानास कारण होतो. पूर्वी जनकादीसारखे अनेक राजे राज्य करीत असतानाही मुक्त झाले. त्यांच्यासारखे पुण्यश्लोक आताही अनेक आहेत. एखादा राजा असताना त्याचा मृत्यूकाळ आल्यावर त्याने मृत्यूला लक्ष कोटी द्रव्य देण्याचे कबूल केले तरी काही केल्या मृत्यू त्याला सोडत नाही. असे हे मानवाचे जिणे अत्यंत पराधीन आहे. त्यातच दुखणी बाणी, नाना उद्वेग, नाना चिंता यांनी माणूस त्रस्त होतो. ते किती म्हणून सांगावे. याप्रमाणे हा संसाराचा बाजार भरलेला आहे. यात देवाची प्राप्ती हा नफा कसा मिळेल ते आधी पाहावे. त्यासाठी कसून प्रयत्न करावेत, तरच सर्व कष्टांचा मोबदला मिळतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे काळरूपनाम समास आठवा समाप्त.